नांदेड लोकसभा आणि विधानसभा निवडणूक सायंकाळी पाच वाजेपर्यंतची मतदान आकडेवारी जाहीर. नांदेड जिल्ह्यात लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याने मतदान केंद्रांवर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. सायंकाळी पाच वाजेपर्यंत लोकसभा पोटनिवडणुकीसाठी त्रेपन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के तर विधानसभा निवडणुकीसाठी पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झाले आहे. मतदारसंघनिहाय मतदानाचे प्रमाण: हदगाव त्रेसष्ट पॉईंट सेहेचाळीस टक्के सर्वाधिक, भोकर साठ पॉईंट पंचवीस टक्के, किनवट अठ्ठावन्न पॉईंट बेचाळीस टक्के, लोहा एकोणसाठ पॉईंट अठ्ठावीस टक्के, नायगाव सत्तावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के, नांदेड उत्तर एक्कावन्न पॉईंट चौतीस टक्के, नांदेड दक्षिण एक्कावन्न पॉईंट सतरा टक्के, देगलूर एक्कावन्न पॉईंट छत्तीस टक्के, मुखेड एक्कावन्न पॉईंट सोळा टक्के.
Ncn News tv मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेली या ठिकाणी विधानसभेची निवडणूक आहे, परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा हे दोन निवडणूक वीस नोव्हेंबर दिवशी आज मतदानाचा दिवस आहे. मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये मतदान होत आहे. आणि साहेब, आज या ठिकाणी मतदान कशा पद्धतीने पार पडलं आहे?
आज मतदान देगलूर शहरामध्ये शांततेने मतदान झालेलं आहे. कुठं गालबोट लागलेलं नाही. लोकांच्या मनात महायुती सरकार यावा असं सर्वांच्या मनात इच्छा होती, त्याप्रमाणे मतदान झालेलं आहे.
आपल्याला असं का वाटतं की महायुतीच यावं, असं का जनतेमध्ये उत्साह होता का आजच्या दिवशी?
महायुती सरकार तर पूर्ण महाराष्ट्र सरकार येणार आहे, यात काही शंका नाही. देगलूर शहरामध्ये जे आज मतदान झालेलं आहे, असं पाहण्यात आलं की महिलांमध्ये फार उत्साह होता. महिलांमध्ये अशी इच्छा होते की बाबा की महायुती सरकार येणं जरुरी आहे. त्या याच्याप्रमाणे त्यांनी आज इथं मतदान झालेलं आहे देगलूर शहर.
ते महाविकास आघाडीवाले तर म्हणतात की महायुतीपेक्षा बहिणीला आम्ही तीन हजारचा हप्ता देऊ, तुमचं सरकार आलं.
त्यांची काय गॅरंटी गॅरंटी नाही. इथं काय मोदी सरकारची गॅरंटी आहे. हे आम्ही आता महायुतीकडून जे आपली हे मदत कराले ते लोक लोकांना आणि महिलांना कळायला नाही की बा ह्या सरकार नंतर आपली सगळी योजना जे केंद्र सरकारकडून विधानसभेकडून जे येईल ते मिळणार आहे. हे जे तीन हजार देतो म्हणजे हे फेकू आहे, यात काही शंका नाही.
आपण एक पदाधिकारी नसून आज सर्वसामान्य माणसासारखं काय वाटतं आपल्याला की महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काय फरक दिसून आला?
महायुती सरकार म्हणजे विकास करणारा सरकार आहे, गोरगरिबाला घेऊन चालणारा सरकार आहे. त्यासाठी महायुती येणे अत्यंत गरज आहे. म्हणून मी मा महायुती भाजपचा प्रचार मी एक सामान्य कार्यकर्ता कार्यकर्ता या नात्याने प्रचार केलं आणि त्याचा आम्हाला यश मिळत आहे. आता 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 जवळपास चार वाजले, चार वाजेपर्यंत पन्नास टक्के मतदान आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत साठ सहासष्ट टक्के मतदान होईल. त्याच्यामध्ये आमचं महायुतीचा विजय जरुरी आहे. रितेश अंतापूरकर हे शंभर टक्के निवडून येणार आहे.
वा,
लोकसभेचा जो डॉक्टर संतुकराव हंबर्डे ते पण निवडून येणार दोन्ही मध्ये. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ मतदारसंघ आहे, दोन्ही उमेदवार आमचे निवडून येणार आहेत.
विकास आघाडी
पण हा ते मला असं काय वाटत नाही, पण ते त्यांनी बोलले महाविकास आघाडीला भास्करचा पाठिंबा आहे, निर्भरता ते त्यात काही
आपल्याला काही फरक पडणार नाही महायुती.
आम्हाला काहीच फरक पडणार नाही.
आज आमच्या सोबत आपण पाहू शकता या ठिकाणी महेश पाटील जे शिवसेनेची बुलंद तोफ आहेत आणि आज त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि कशा पद्धतीने पूर्ण देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही महेश पाटलाकडे आलेलो आहोत. महेश पाटील, आजची प्रक्रिया कशी वाटली आपल्याला? आजचा मतदानाचा दिवस कशा पद्धतीने पार पडत आहे? हो,
देगलूर मतदारसंघामध्ये मतदान अतिशय शांततेनं पार पडलेलं आहे. महाविकास आघाडी निश्चित या ठिकाणी विजय होणार आहे.
आताच या ठिकाणी शंकर कंतवार साहेबांनी असं म्हटलं की महायुतीचा कल जास्त आहे आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी लागणार आहे. उमेदवार पण निवडून येणार आहे.
हा देगलूरमध्ये सुद्धा महायुतीचा पराभव या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्रातही महाविकास आघाडीचा विजय निश्चित होणार आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये निश्चित येईल आणि देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये आणि नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचा म्हणजेच काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी विजय करणार होणार आहे. कोणी किती वल्गना करू द्या, काही फरक पडणार नाही.
येणाऱ्या तेवीस तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे.
येणाऱ्या तेवीस तारखेला या महाराष्ट्रामध्ये हे सगळ्याच्या मुळावर उठलेलं हे भाजप शासित सरकार निश्चितच या ठिकाणी खाली खेचून या महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी विराजमान होणार आहे आणि गोरगरीब जनतेला, शेतकऱ्याला, शेतमजुराला, निराधाराला या ठिकाणी न्याय मिळणार.
आपण कशा पद्धतीने मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे आणि आपण सुद्धा या ठिकाणी मतदान केले.
सर्व मतदाराचा सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. अतिशय शांततेमध्ये या संपूर्ण शहरामध्ये मतदान झालेलं आहे. कोणत्याही कार्यकर्त्यामध्ये वादविवाद नाही किंवा मतदाराचा काही वाद नाही. अतिशय प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे मतदान झालेलं आहे. देगलूर शहरातील लोकांनी सद्बुद्धी जागून चांगल्या प्रकारे मतदान केलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निकाल निश्चितच चांगला लागेल.
दिवशी सर्वकडे या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया चलत आहे आणि आज आमच्या सोबत एक तरुण पिढी उपस्थित झालेली आहे. आज जागृत मतदान म्हणून त्यांनी आपला हक्काचं मतदान या ठिकाणी बजावलेलं आहे.
आज आपण या ठिकाणी मतदान केलात, आपल्याला कसं वाटतं?
बरं वाटते, अच्छा लगता है कि मतदान लोकशाही का पर्व है. ये एक हमारा जाति, ये समाजी काम है और ये कौम और मिल्लत के लिए एक बेहतरीन ज़रिया है एक समाज को लेके चलने का. हर फ़र्ज़ का, हर आदमी का अधिकार है जो अठारह साल का है, उसको वोट ज़रूर डालना चाहिए.
आज आपण मतदान केलात, मतदानाचा हक्क बजावलात, आपल्याला काय वाटते, कशा पद्धतीने या ठिकाणी कोणते सरकार यायला पाहिजे?
मला एकच म्हणायचं आहे, देगलूर शहर एक इतकं सुंदर शहर आहे, सज्जन नागरिक आहेत, सज्जन लोकांचं हे गाव आणि संतांची भूमी आहे. मला आनंद वाटतो तुम्ही विचारल्याबद्दल. मी सर्वप्रथम तुमचं एन सी एन न्यूजवाल्याचं मी धन्यवाद देतो. तुम्ही आमच्यापर्यंत आमच्या सा- साध्या एका व्यक्तीला सुद्धा बोलण्याचा संधी दिला. मला एवढा आनंद वाटला की देगलूरमध्ये एवढं शांत चित्तानं, शांत वातावरणात, एवढ्या चांगल्यापणे प्रत्येक बूथला मी जाऊन स्वतः भेट दिलो. इतकं छान वाटलं की नाही, छान वातावरण. किती टक्के झालं हे माहिती आहे, पण शंभर टक्के व्हायला पाहिजे होतं. पण जरी जर शंभर टक्के नाही झालं तर देगलूरचे लोक जागृत झालेले आहेत आणि त्यांना ते मतदान करत आहेत. आणि तुम्ही विचारलात की मतदान करत असताना तुमचं एक मतदान म्हणून म- मतदान एक हे एक सुद्धा नागरिक म्हणून बोलत असताना आमचं एवढंच आहे, मतदान चांगलं करत असताना कोण्याही पक्षाला करा तुम्ही, मला हे म्हणायचं नाही तुम्ही ह्या पक्षाला केलं ह्या पक्षाला मला म्हणायचं नाही. कोणी जरी इकडे निवडून आलं तर ते देशाचा विकास व्हावं, गावचा विकास व्हावं, गल्लीचा विकास व्हावं, आपल्याला सज्जन हे लोक गोरगरिबाचा विकास व्हावं, यासाठी मला हे एवढं म्हणायचं आहे. न जाने कब मौत का पैगाम आ जाए, न जाने किसी मोड़ पर आखिरी शाम आ जाए, मैं तो तलाशा करता हूँ ऐसा मौका कि जिंदगी भी किसी के काम आ जाए.
आपलं नाव?
संतोष यादवराव चौधरी. दोनशे पस्तीस.
दोनशे पस्तीस
काय परिस्थिती आहे या ठिकाणची? आपण मतदान केलात का?
हो, केलं.
दोनशे पस्तीस वोटिंग समाज आहे आमचे पूर्ण एवढे.
हा,
धोबी समाज.
मतदान केलात का आपण?
धोबी समाज दोनशे पस्तीस वोटिंग आहेत.
हो, केलं.
कशी प्रक्रिया पार पडत आहे?
प्रक्रिया सध्या ठीक आहे आणि काही विकासाची कामं अडथळीत आहेत, त्यामुळं सगळ्या गोष्टीची व्यवस्था आणि सुविधा सगळ्या गोष्टी पाहिजेत आम्हाला, कारण रस्ते, लाईट, पाणी सगळ्या गोष्टीची व्यवस्था झाली पाहिजे.
आम्हाला
आमची मागणी एवढीच आहे की सगळी गोष्टीची व्यवस्था व्हायला पाहिजे.
विकास व्हायला पाहिजे देगलूर शहराचा.
विकास, देगलूर शहराचा विकास आणि प्रत्येक नगराचा विकास व्हायला पाहिजे.
ते विकास होत नसल्यामुळे आपल्यामध्ये एक आक्रोश आहे. आपण मतदान केलात, परंतु आपल्याला या ठिकाणी असं हा हा
आक्रोश आहे. या ठिकाणी कुठल्या गोष्टीची सुविधा नाही, त्यामुळं आता आम्हाला सुविधा पाहिजे.
आपण चिंतेत आहोत मतदान करून सुद्धा,
हो, मतदान मतदान करून स्व स्वतः सगळे चिंतित आहोत,
आम्ही मतदान करून चिंतेतच आहोत. मतदान करून चिंतेत आहोत आम्ही.
विकास न होत असल्यामुळे आपण चिंतेत आहोत.
हा हा, चिंतेतच आहोत.
पण ह्या गोष्टीला काही अर्थच नाही.
गेल्या
हो म्हणतात, करत नाहीत, पण पुन्हा पाच वर्षाला येतात, मग पाच वर्षानंतर आहे की नाही येतात, बोलतात, करतात, मग पुन्हा पाच वर्ष गेलो बिलकुल पाहत नाही आमच्याकडे. त्यासाठी आम्हाला सगळ्या गोष्टीचा विकास पाहिजे.
निवडणूक आली की आपला घर आणि आपली
हा,
आपले बस एवढा एवढा त्यांच्या डोक्यामध्ये विचार येत आहे,
गल्ली, आपला वार्ड त्यांना आठवण येते.
तेव्हा आमच्या घरात शिरते ते.
तेव्हा सगळ्यांचे घर आठवण येतात, सगळ्यांचे दारं आठवण येतात, बस एवढंच.
हा हा.
नगरपालिका इलेक्शन आलं हे हात पाय जोडतात,
हा.
हात जोडतात, पाय जोडतात, सगळं करतात, पण पाच वर्ष कुठं जाता?
हा, आणि आहे की नाही, बिलकुल पाच बघत नाही.
ही ही सरकार कुठं जाते? कुठं?
आहे आमदार आहे, आमदार
आमदार असून, नगरसेवक असून, नगर अध्यक्ष असून कोण्या कामाचे आहेत? पाच वर्षाला तुम्ही जेव्हा विचारता.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आमच्यासोबत दोनशे पस्तीस बूथ क्रमांकचे मतदार या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा फार मोठा आक्रोश आहे आणि त्यांचा आरोप आहे, दर पाच वर्षाला त्यांनी नवीन उमेदवारासाठी या ठिकाणी निवडणुकीला जाऊन मतदान करतात, परंतु त्यांचा विकास होत नाही, फक्त या ठिकाणच्या नेत्यांचा विकास होतो. त्यांच्या पाच वर्षामध्ये असा या ठिकाणचा त्यांचा आरोप आहे.
चोरांचा विकास होतो.
आपण पाहू शकता, आज आमच्यासोबत आजीमाय सुद्धा होते आणि तरुण पिढी सुद्धा आहे. आम्ही मतदान करून सुद्धा, जागृत करून सुद्धा आम्हाला या ठिकाणी जनता राजा जे या ठिकाणी विकासाचा राजा भेटत नसल्यामुळे आक्रोश फार.
ही माझी मावशी आहे.
आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये विधानसभेची निवडणूक आज मतदानाची तारीख आहे, लोकसभाची आणि विधानसभेची. तर आपण पाहू शकता, एक उत्साह या ठिकाणी कशा पद्धतीनं एक नव्वद वर्षीय महिलाचा या ठिकाणी दिसून आला. ते घराबाहेर पडून या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी बाहेर आलेले आहेत आणि तरुण पिढींना ते कुठं तर मनाला लागण्यासारखं, स्पर्श करण्यासारखं एक दृश्य आज आम्ही या ठिकाणी दाखवून देत आहोत. मग आज काय म्हणणार, आज आपण मतदान करासाठी या ठिकाणी आल्या होत्या?
हा, मतदान याची नाही.